विधानसभेचे निकाल यायला सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या काही तासांमध्ये महाराष्ट्राच्या सत्ता सिंहासनावरती कुठला पक्ष आरूढ होणार याची माहिती मिळणार आहे. पण त्यापूर्वी मी घेऊन आली आहे महत्त्वाची बातमी, महत्त्वाचे कल. शिंदेंच्या शिवसेनेसाठी काहीशी काळजीत पाडणारी बातमी आहे. शिंदेंचे चार बिनीचे शिलेदार जे आहेत, माजी मंत्री जे आहेत, ते कुठेतरी पिछाडीवर पडताना दिसत आहेत. त्यांची नावं कोण आहेत, ते नेमके कोण आहेत जाणून घेऊया. पहिलं नाव आहे सिल्लोडमधून Abdul Sattar. Abdul Sattar हे मंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे अनेकदा चर्चेत होते. तर Abdul Sattar जे आहेत ते सध्या पिछाडीवरती आहेत. सावंतवाडीमधून दीपक केसरकर शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, ते सुद्धा पिछाडीवरती आहेत. तर भूमपरांड्यामधून आरोग्यमंत्री राहिलेले Tanaji Sawant हे सुद्धा सध्या पिछाडीवरती दिसत आहेत. यासोबतच शिंदेंची बाजू कायमच माध्यमांसमोर मांडणारे संभाजीनगर पश्चिममधून संजय शिरसाट हे सुद्धा पिछाडीवरती दिसत आहेत. त्यामुळे आता Eknath शिंदेंना जरी काही ठिकाणी आघाडी मिळत असली तरी त्यांचे चार बिनीचे शिलेदार जे आहेत ते काहीसे अडचणीत सापडलेले दिसून येत आहेत. अर्थात पुढे नेमकं काय होतं, पुढच्या फेऱ्यांमध्ये ते मुसंडी मारतात का, हेच बघणं महत्त्वाचं ठरेल. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.